हेडलाईनचे प्रस्तुतकर्ता आहेत रामबंधू लोणचं. आता प्रत्येक जण जिंकेल.
राम बंधू लोणचं.
प्रत्येक बरणीवर संधी चार, चारही संधी धमाकेदार.
आता राम बंधू लोणच्या सोबत प्रत्येक जण जिंकेल.
पुण्याच्या चाळीस एकर जमीन व्यवहार प्रकरणी गुन्हा दाखल. Sheetal Tejwani, Ravindra Taru आणि पार्थ पवारांचे भागीदार Digvijay Patil यांच्या विरोधात तक्रार. माझा जमीन व्यवहाराशी संबंध नाही, नियमात नसेल तर माझा पाठिंबा नाही, पार्थ पवारांवरील आरोपांवर अजित पवारांचं स्पष्टीकरण. पार्थनं सांगितलं, माझी काही चूक नाही. सुप्रिया सुळेंकडून पाठराखण. सरकारी जमीन विकलीच कशी गेली, सरकारला सवाल. जरांगे पाटलांना मारण्यासाठी अडीच कोटींची सुपारी, मोठ्या नेत्याचा हात असल्याचा जरांगेंचा आरोप. दोन संशयित ताब्यात, आज पत्रकार परिषद घेणार. सीएसएमटी स्टेशनवर रेल्वे कर्मचारी मोटरमनच्या आंदोलनाचा प्रवाशांना फटका. रुळावरून चालणाऱ्या तीन प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती. आणि Rashmika Mandanna आणि Vijay Deverakonda च्या घरी सनई चौघडे वाजणार. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी उदयपूरमध्ये बांधणार लग्नगाठ.